कळंबोलीत वाल्मीक कराडचा निषेध, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसारित झाल्यापासून राज्यभरात आरोपींविरोधात संतापाची लाट उसळली आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या सर्व मारेकऱ्यांसोबत वाल्मिक कराडलाही पोलिसांकडून आरोपी करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर पनवेल जिल्हा शिवसेनेमार्फत कळंबोली येथील मध्यवर्ती कार्यालयात वाल्मिक कराडचा निषेध करून त्याच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्या नेतृत्वात प्रांत अधिकारी पवन चांडक यांना आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. रुपेश ठोंबरे, सुनील गोवारे, तुकाराम सरक, शिवाजी थोरवे, अतुल मोकल, प्रसाद परब, श्रीकांत फाळके, निलेश दिसले, संजय शेडगे, सुमित सूर्यवंशी, मंगेश शिंदे, महेश गोडसे यांच्यासह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मनोज भिंगाडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.